तर मित्रांनो, आता मला घरच्यांना एवढा प्रश्न विचारायचा की बाबा मी येड्याने काय करतो या. आता इथं दाजी आहेत, ताय हाय, आई वडील आहेत आणि त्यांचं व्हिडिओ बघितलं, मला म्हणतात की तुला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करायचं आहे, हे डोक्यावर पडला, हे म्हणते पोलिओ डोसच नाही भेटला, असं काय काय मला नावं ठेवते ती. तर मला विचारू द्या त्यांना आणि की बाबा मी काय येड्याने करतो, आणि लगेच ॲम्ब्युलन्स बोलवायची आणि लगेच मला भरती करायचं. मग नाही केलं मग बघा आता मी काय करतो या.
भरती करायला काय तुला कामाला नाही लावायचं, दवाखान्यात नाही नीट नाही व्हायसाठी.
मी येड्याने काय करतोय सांग,
काय येडवणार करतो तुलाच माहिती आता काय येडवून करतोय ते.
का काय केलं येड्याने?
आता न- साडीच घालतोय, बांगड्याच घालतोय, कुठं असंच करतोय.
तुझा तुझा तो लेक लेक बाहेर का बोलला होता की हा काय म्हणला?
काय बोलला होता ते? काय म्हणलं होता? काय म्हणलं होता ते? ते काय म्हणलं होतं तुला?
अरे बांगड्या बर बांगड्या म्हणला.
पण ते ते काय म्हणलं होतं तुला साडी नेसन कुकू लावून?
मग त्याच्या अग इकडे बघ, आज बांगड्या भर म्हणला, बोट दिलं डोक्यावर बसत.
हा, मग नुसतं बांगड्या म्हणला. अरे कुणी बी म्हणतं या.
आज तुला सांगतो बांगड्या भर म्हणला, उद्या म्हणे साडी घाल. मग
कसं होय नेस म्हणलं नेसायचं, तो आधीच कशाला नेसून बसला तो?
उद्या उद्या मला म्हणे लुगडं नेसा आपा तुम्ही.
आणि त्याचं पुल्ली पण मनातली इच्छा पूर्ण केली की कशाला उगं त्याला त्याला त्रास कशाला म्हणलं आता.
नाही, पण ते म्हणायचे ते म्हणायच्या आधी तू नेसून बसला या.
अगं त्याची इच्छा पूर्ण केली ना, म्हणलं कशाला भावाला
हा मग अरे ते म्हणलं तरी तसं येडून करायचं नसतं, नीट वागायचं असतं.
भावाला त्रास कशाला म्हणलं की उद्याच्याला अजून टायटल टाकणार, अजून म्हणणार की बांगड्या भर, साडी घाल, लिपस्टिक लाव, कुकू लाव, बॅगी.
नाही
हा मग घातली साडी का मला साडी घाला येत नाही, बघितली ना काल घातली
कशाला तसं म्हणतो या? नाही ते कशाला म्हणतोय तसा? हा बघितली की निम्मे निऱ्या खाली निम्मे वर निम्मे वर, आणि फदूर असा घ्यायचा सोडून असा घेतला या.
कशी का होईना आली नाही बघ का
आता तू त्याला काय साडी घालायला शिकवती का? कशाला घातली म्हणायचं, घालायला सांगती.
मग त्याला सांगते कशाला घातली म्हणून साडी का घातली त्याला असं म्हणते.
मी काय काय केलं या डेवने?
आता साडी घालतोय, बांगड्या घालतोय, पुन्हा कपाळात कुकुल येतोय, उड्या मारतोय, हसतोय, उड्या मारतोय.
तुला येते का उडी?
मी मला कुठे शिकवलं माझ्या आईबापांनी?
नाही ना शिकवली.
मग तू शिकवलं का त्याला?
मग मग ज्याला येतंय त्याला तरी लागा त्याचं कौतिक करा, उडी हाणली म्हणून.
पण उड्या असं असतं का उड्या हाणायला माकडानं उड्या मारतोय आणि म्हणतो मी काय केलं? मग तुला येडा म्हणावा का शेणा म्हणावा?
अरे येडा करायचे तुम्ही, भाग पडताय तुम्ही समजे.
आम्ही कशाला वाक पाडतोय? आम्ही कुठं तिकडं, तू कुठं इकडं, आम्ही कशाला तुला येडा करतोय? तूच येड्याने वागतोय.
आम्ही तुला म्हणतोय येड्यावानी कर, असं उड्या मार, हे कर ते कर म्हणून.
आम्ही समजून सांगायला तुला की असं करू नको बाबा म्हणून.
अ तुम्ही कुठं चालला आपा?
आपा थांबा.
कॅमेरा काय लागले लगेच चालला का तिकडे लगेच पांड्याकडे लगेच सांगायला त्याला लगेच तिथं असं असं चालू आहे म्हणून. आ
अरे सांगायची गरज नाही, एकमेकाचं हिडं बघितलं सगळं कळतंय. सांगायची गरज नाही. तुझं हिडं बघितला की पांडुला कळतंय, पांडूचं हिडं बघितलं की तुला कळतंय.
सीटे इकडे इकडे.
काय नको.
अरे बीत मी शहाणा आहे इकडे लाव.
तुझ्यापाशी माणसं सुद्धा या बिया लागले ते.
पोरगी बिहायला लागली काय?
नाही, तुझ्यापाशी माणसं याय सुद्धा बिया लागले ते.
अरे इकडे ह्याच काय ऐकते ही काय पण ही ईडी समधी. तू मायापाशी दोन दिवस राहा, आपण दोघं समधी ईडी करू.
हा, बर हाय हाय. बर चालतंय.
मी एडन करतो बाई.
नाही कोण म्हणलं?
हा नाही ना
नाही.
भिवून भिवून म्हणते काय नाही नाही
बघ कशी उठून पळती तर दोटमन करून म्हणते की नाही.
येडवण करतो मी.
नाही.
आता मामा जर एखादं म्हणलं की बाबा घरचीच म्हणत असली की डोक्यावर पडलं येड मेंटल हॉस्पिटलमध्ये न्यावं, जे आहे तर आहेच. हा मग केलं म्या.
उद्या तर होय.
मग आता म्हणतात का येड्यावर करू? अरे तुम्ही पहिलं बोलला, मग पहिलंच बोलला नसतं तुम्ही कशाला केलं असतं, बरोबर आहे ना?
अरे पण करायचं नसतं म्हणलं तर करायचं नसतं. ए बाबा मी काय येड आहे काय? सुधरायचं, वागायचं चांगलं, चांगलं बोलायचं.
अरे तुमची इच्छाच पूर्ण केली, तुम्ही तसं म्हणताय ना म्हणून तुमचं, मग कशाला परत वर्ण नाव ठेवताय की कशाला हे केलं?
आम्ही म्हणलं तुला येड्यावानी कर, तुला म्हणलं साडी घाल, तुला म्हणलं बांगड्यावर का, तुला म्हणलं कपाळा कुकू लिहून येईल, कोण म्हणलं?
म्हणलं की पांड्या
हां
ती एक शब्द बोलला तू दहा करून दाखवलं.
बांगड्या भर म्हणलं बांगड्या.
हा
मग मग त्याची त्याची इच्छाच पूर्ण केली की हौस नको का त्याची का?
हा? काय इच्छा?
हा
ते सहज टोमणं दिलत तुला, काय खरंच बर म्हणला होता वय.
तू काय करते का? चार चार वेळा त्यात जाते बाथरूम मध्येच, होय काय?
जाऊ दे की तिला काय बाथरूम लागलं ना का जायला.
सकाळ धरणं तुला सांगतो तिथंच गोल गोट मारते. दाजी
हो.
तुम्हाला काय वाटतं या? मी काय केलं या सांगा.
आता काय सांगू? हा?
आ
काय सांगू नेमकं?
ही मला म्हणते ती मग दाजी अशी मी जीभ का नाही बाहेर काढतो, उलटी करतो, तुम्ही करून दाखवता का?
हा.
हाय का, हाय का?
मला नाही येत.
येड येड म्हणावं नाही तर काय म्हणा, विषय काय चाललाय, बोलतोय काय तू?
ए थांब ए गप बस.
ते ते तिला येते ते तिच्या तिच्यात.
हे बघा, इकडे बघा की
हम्म. नाही मला नाही येत.
काढा की तुम्ही बाहेर काढा, मी अशी ओढतो.
नाही मला नाही नको. एकच आहे.
मला एकच आहे की काढा की
नाही मला नाही येत.
उलटे किरण.
हा हा.
प्रियंका शिकवीन तुम्हाला.
बरं, थांबतो मग काय केलं.
प्रियंका दाजीला उलट किरण शिकव ग.
हे असं करतो मग माणूस काय म्हणन बरं?
मी येड्यान करतो वय, ती
नाही.
मग आता काय, आता काय चालू चालू काय करतो या?
कसं म्हणतोय? आ
चालू हाय हे काय चाललंय तुझं? येड्यावणीच चाललंय की.
हा
हा?
पुन्हा हाक मार.
यार पण
आव.
काय दुर्गा असेल की बाहेर? हा आई बघ.
ए काय केलंय का तू? होय काय केलंय?
खायला ताईन,
हा काय केलंय?
खायला ताईन.
तशी का करते मग?
गुदगुल्या कशाला करता?
गुदगुले केले होय. काय ही ही काय
धपाटे.
धपाटे कोणाला करते?
हम्म. अहो वडा करा उशीर होईल म्हणलं. ताई म्हणलं आणखीन खा वाटतात म्हणलं. ताई म्हणलं जायचंय.
हा
मग म्हणलं आता पटकन काय होईल म्हणलं, धपाटे दही खाते.
होय
त्यांच्या लग्नाचा बड्डे ना, तर गोड नको म्हणतात काय खायला.
तर केक आणतो मी, केक कापू, ॲनिव्हर्सरी करू. आज ताईचा आणि दाजीचा बड्डे ॲनिव्हर्सरी आहे.
जायचं म्हणतात म्हणून ओरडते, थांबा ना.
हा का? ही माझी मान दुखते, अशी उचलते का मला? उचलून अशी मोडते का? धरते मागणं उचलते.
मला नवरा नाही की राहायचं तुम्हाला उचलून फेकल्यावर खाली
उचल की मला.
पडता धन दिसणं खाली.
आणि मी येड्यान करतोय काय? मी येड्यान करतोय? सांग लवकर, बुक्की दात पाडेन, सांग लवकर, करतो का?
करत नाही. मी तर हॉस्पिटलमध्ये न्यायचंय,
हा मुंडक काढून घ्यायचंय
हॉस्पिटलमध्ये न्यायचंय तुम्हाला.
येडा सोट्या. ए
आ?
मी येड्यान करतोय,
नाही करत.
लवकर सांग.
नाही करत मामा.
हा करतो का?
नाही करत. नाही करत. माझी किडनी द्यायची ना मामाला, म्हणून नाही ते अडवणी करत.
नाही नाही ना.
नाही.
हा इथं सांग, मी येड्यान करतो का?
नाहीत करत मामा येड्यावानी.
हे करतो का?
नाही नाही
हा
नाही
नाही करत.
महाग जर म्हणला करतो तो हो
नाही.
करत नाही.
मामाचा ब्लॉग.
अयो
कोणच नाही.
मान माझी दुखायला लागली मित्रांनो. तर आता ताईला आणि दाजीला माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून हॅपी ॲनिव्हर्सरी. दाजी happy anniversary,
Thank you, thank you.
happy anniversary.
Thank you.
काय मग काय विशेष असं ॲनिव्हर्सरी आहे, ॲनिव्हर्सरी आहे म्हणल्यावर.
काय विशेष नाही, जरा तू शहाण्यावानी राहा. हा. काय नाही, आता आम्ही निघतो आमच्या गावात.
आता निघते तू, तू गेली म्हणजे तुला सांगतो मी मोकळा झालो तिकडं जायला. परत त्याला मी गेल्यानंतर दोन दिवसांनी तुम्हाला इथं यायचं, प्रियंकापाशी पोरांपाशी इथं थांबायला लागतंय, तुम्हाला थांबायला लागतंय.
होय. कशामुळं? का आम्ही कशामुळं थांबायचं इथं?
मी चाललोय जरा बाहेर, चाललोय जरा कामासाठी.
कुठं? कशाला?
महिना दोन महिना नाही येत आता मी.
महिना दोन महिने
हां त्यामुळं तर थांबलो मी ह्यांची सेटिंग लावण्यासाठी, पोरांची ह्याची प्रियंकाचं, म्हणून जरा थोडं रिलॅक्स आहे, विचार करतोय.
कसली सेटिंग लावायची?
खरं कळन समज हिडोमधून तिथून पुढं तुम्हाला सारं कळन, फक्त सांगून ठेवतोय तुम्हाला आताच मी. दाजी तुमच्यावर जबाबदारी समजे.
अरे काय पण कसं रे बोलतो तू?
काय
हा? काय पण कसं बोलतो?
कसं काय म्हणजे मान दुखते का माणसं?
हा?
केल्यावर काय करू मी आता? तू तसंच धरते मग. आता बायकोनी एक नर ठीक आहे तो धरायला, ती म्हणती मेरा जन्म साथी, ती गाणं लागलं मेरे जीवन साथी मुझे कभी नाही छोडेगा, धरलं की नर तिने. पांढरं डोळं झालं माझं, तेव्हा बुक घातली माझ्या छताला, तेव्हा तिने निर्णय सोडलंय.
अयो.
काय करते आता? मान अवघडली माझी, मान दुखते या.
कशाने मान अवघडली?
काल पाच वाजल्यापासून दुखते.
अरे पण मान अवघडली कशाने?
उशी झोपलो होतो, डबल डबल उशी घेतली, मोबाईल बघत बघत तसं झोपी गेलो.
मग उशाला कमी घ्यायचं.
त्या पांड्याने आता हिडो टाकलाय,
टाकलाय काय?
त्यावर टायटल काय टाकलंय? टायटल काय टाकलंय त्याच्यावर?
टाकलंय या तुझ्या उरावर सोनं केलं.
हा माझ्या उरावर सोनं केलं, आता तुझ्या उरावर मी काय करतोय उद्याच्या व्हिडिओ मध्ये बघ, उद्याच्याला बघ. तू म्हणतोय ना भावाच्या उरावर सोनं केलं, आता तुझ्या उरावर मी काय करतोय ती बघायचं असलं तर उद्या व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. उद्या बघा मी काय कर काय करतोय तू व्हिडिओ मध्ये बघ.
काय काय करणार?
असं सांगत नसतो. बामटा आहे का मी, देवऋषी का काय, कुठं कुठं वन आश्रमात माझा जन्म झालाय न, आता नसतो सांगत मी कोणाला मी काय करतोय ती बघ आता उद्याच्याला.
अरे पण देवऋषी नाही, तुझी तुला तरी माहिती आहे की काय करणार आहे ती. काय करते त्याचा नेम नाही लागायचा बाबा, कुशाल बांगड्या भरल्या साडी घातली आणि काय तरा करतोय.
हा आता सोनं ना भावाची इच्छा पूर्ण केली ना, भाऊ म्हणला नाही बाबा की बाबा बांगड्याभर ही कर ती कर,
काय भावाची इच्छा जी बोलन एक बोलला होता ती फक्त ती
केली ते त्या इच्छा पूर्ण केली. मला म्हणलाय ना ती भावाची उराव सोनं केलं, तुझ्या उराव आता उद्या मी काय करतोय ती बघ. निमा घाबरला पण बघ बघ काय करतोय, बघ की काय करतो, बघ काय करतोय.
काय करशील नाही सांगता यायचं, तू बघावंच लागन, वाटच बघावं लागन काय करतोय नक्की.
तयारी लागलो आता मी. चला मित्रांनो थांबतो इथं.